अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं लोकार्पण दिनांक बावीस जानेवारी रोजी होत आहे. संपूर्ण देशात रामभक्तिमय वातावरण तयार झालंय. राम मंदिराबाबत सर्वत्र कुतूहल निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर नगरमधील वसंतलाल रसिकलाल बोरा सराफ अँड ज्वेलर्स येथे अयोध्येतील राम मंदिराची चांदीची हुबेहूब प्रतिकृती उपलब्ध झाली आहे. प्रत्यक्षातील राम मंदिराप्रमाणेच अतिशय सुंदर कोरीवकाम आणि बारकावे या चांदीच्या प्रतिकृतीत आहेत. मंदिराचा गाभारा ते कळस असे सर्वच बारकावे कारागिरांनी या प्रतिकृतीत साकारले आहेत. मंदिरावरील झेंडाही लक्ष वेधून घेतोय. या चांदीच्या प्रतिकृतीचं वजन जवळपास सातशे ग्रॅम आहे. नगरकरांना वसंतलाल रसिकलाल ज्वेलर्स येथे मंदिराची ही चांदीची प्रतिकृती पाहण्यासाठी खुली आहे. तसेच इच्छुकांनी ऑर्डर केल्यास त्यांना चांदीच्या मंदिराची प्रतिकृती तयार करून दिली जाईल, अशी माहिती अतुल बोरा यांनी दिली.
अयोध्येमध्ये जशी रा राम मंदिरची निर्मिती होते, तर तशी सेम टू सेम हुबेहूब ही चांदीमध्ये बनवलेली मूर्ती आहे. ही नाईंटी टू पॉईंट फाईव्ह सिल्वरमध्ये बनवलेली आहे आणि कलाकुसर एकदम उत्कृष्ट केलेली आहे. वजन हिचं साधारण सहाशे ग्रॅम आहे आणि आतमध्ये एक लाईटचं प्रोव्हिजन पण दिलेलं आहे. अशी मूर्ती इथे लोकांना बघण्याकरता अवेलेबल आहे. तर कोणाची इच्छा झाली तर त्यांना ऑर्डर देऊन स्वतःकरता बनवायची असेल तर तशी आमच्याकडनं बनवून मिळतात.
प्रभू श्रीरामचंद्रांचं अयोध्येतील भव्य दिव्य मंदिर तमाम भारतीयांचं स्वप्न होतं, ते प्रत्यक्षात साकारत आहे. याच मंदिराची सुबक आणि सुरेख अशी चांदीची प्रतिकृतीही सर्वांना आकर्षित करणारी आहे. प्रतिनिधी सचिन कलमनाणे, Mahanagar News ब्युरो, अहमदनगर.